नमस्कार. बघा, नंबर सिस्टीम प्रश्न क्रमांक 181 ते 190पर्यंत आज पाहणार आहोत. MATH FAST SOLUTION या आपल्या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. याच्या अगोदरचे सर्व प्रश्न आपण पाहिलेले आहेत. बघा, प्रश्न क्रमांक 181, जर पिझ्झाच्या 203 भागाची किंमत 300 रुपये, हा संपूर्ण पिझ्झा आहे, त्याच्या 203 भागाची किंमत हे 300 रुपये आहे. पिझ्झाच्या 300 भागाची किंमत किती असेल? 203 भागाची 300 आहे. तर बघा, हा 3 इकडे गुणेला हा भागेला, हे झाले 150, हे झाले एकूण 450. तर 450च्या 305 भागाची, तर बघा 5 9 45, 270 उत्तर येते. ठीक आहे, हा ALP technician 2018ला आलेला प्रश्न आहे. बघा प्रश्न क्रमांक 182. बघा, जेव्हा 0.23 सेंटीमीटर जाडीच्या 472 प्लाउडचे तुकडे एकमेकांच्या वर ठेवले जातात तेव्हा अशा प्रकारे तयार झालेल्या खांबाची मीटरमध्ये किती उंची असेल? बघा, हे सेंटीमीटर दिलेलं आहे, इथं मीटर दिलेलं आहे. ठीक आहे, तर आता याला मीटरमध्ये करण्यासाठी 100ने भागावं लागेल. तर आता काय करायचं माहिती आहे का? बघा, 472 गुणिला 0.23, 3 2 6, 3 7 2100, 1 हातच्याले 2, 3 चौक 12, 2 14, बे दोन्ही 4, बे साते 1400, 4 हातचाला 1, बे चौक 8 आणि 1 9. तर बघा 6 5 8 10. बघा आता 2 घर सोडून टिंब. ठीक आहे, हा सेंटीमीटरमध्ये, याला मीटरमध्ये करायचं असेल तर हे 2 0 आणखी इकडे जातील, म्हणजे इथे जातील. तर याचं उत्तर काय येणार आहे? 1.0856 हे याचं उत्तर येईल. ठीक आहे, तर प्रश्न क्रमांक ऑप्शन बी हे उत्तर आहे. RRB ALP technician 2018ला आलेला प्रश्न आहे. बघा प्रश्न क्रमांक समोरचा, प्रश्न क्रमांक 183, सर्वात मोठी 6 अंकी संख्या मिळवण्यासाठी यामध्ये काय जोडावे लागेल? बघा 1 3 5 6 4 2 यामध्ये काय मिळावे लागेल की सर्वात मोठी संख्या 6 अंकी मिळेल. तर बघा हे याच्यातून वजा 2 4 6 5 3 1 7 5 3 4 6 8, 8 6 4 3 7 5 7. ऑप्शन सी हे योग्य आहे. RRB group D 2018ला आलेला प्रश्न आहे. बघा प्रश्न क्रमांक 184. बघा प्रश्न क्रमांक 184, 23.2 मीटर लांबीच्या 15 लहान दांड्या जोडून मोठा दांडा तयार केला जातो, तो मोठ्या दांड्याची लांबी किती? तर बघा 23 2 सप्तम यांचा गुणा 23 7 7 त्रिक 21, 1 हातचाल 2, 7 2 14 2 16 आणि हे 2 प्लस याच्यात म्हणजे जे झाले 163. 163.7 गुणिला 15 दांड्यामध्ये 15 त्रिक 45 5 हातचाले 4, 15 सक 90 आणि 4 94 4 हातचाले 9, 15 1 15, 15 आणि 5 20 आणि 4 24 भागेला 7. तर बघा याला जर 7ने भागलं तर 7 त्रिक 21, 7 चौक 28, 7 नम 63 आणि 2 उरले म्हणजे हे 2 असे आणि 7 म्हणजे 349.2 मीटर. तर बघा आपलं सी हे उत्तर आलेलं आहे. हा RRB LP टेक्निशियनला 2018 साली आलेला प्रश्न आहे. बघा प्रश्न क्रमांक समोरचा. बघा प्रश्न क्रमांक 185, सर्वात लहान चार अंकी संख्या शोधा जी पूर्ण वर्ग आहे. बघा तशी तर लहान संख्या ही आहे, पण जी पूर्ण वर्ग आहे म्हणजे ही वर्ग नाही कशाचा, तर बघा 1024 हा 32चा वर्ग आहे, म्हणून आपलं ऑप्शन बी हे योग्य आहे. हे सगळे वरचे त्याच्यापेक्षा हे खाली आहे आणि हा 1000 कशाचाच वर्ग नाही आहे, म्हणून आपलं उत्तर बी आलेला आहे. RRB NTPC 2016ला आलेला प्रश्न आहे. बघा प्रश्न क्रमांक समोरचा. बघा प्रश्न क्रमांक 186, एका संख्येचा 6/5 ने गुणाकार केल्यावर 108/125 प्राप्त होते, तर ती संख्या शोधा. बघा एका संख्येला 6/5 ने गुणाकार केल्यावर 108/125 प्राप्त होते, तर ती संख्या कोणती, म्हणजे 5 वर ते 6 खाली. बघा 6 1 6, 6 8 48, 5 1 5, 5 2 10, 5 5 25, 18/25, म्हणून त्याचं उत्तर 18/25 आलेलं आहे. बघा RRB NTPC 2021ला आलेला प्रश्न आहे. बघा प्रश्न क्रमांक समोरचा. बघा प्रश्न क्रमांक 187, एका संख्येचा 4/5 भाग, एका संख्येचा 4/5 भाग तिच्या संख्येच्या 3/4 भागापेक्षा, त्याच संख्येच्या 3/4 भागापेक्षा 12ने जास्त आहे म्हणते, तर ती संख्या शोधा. तर बघा 4x भागीला 5 वजा 3x भागीला 4 बरोबर 12, छेद समान करून 4 5 20, 4 चौक 16x वजा 15x, तर बघा x भागीला 20, हे 20 इकडे गुणिला, तर बघा 12 दोन्ही 24, तर आला 240. बघा ऑप्शन डी हे योग्य. RRB NTPC 2020 सालीला प्रश्न आहे. बघा प्रश्न क्रमांक समोरचा. बघा प्रश्न क्रमांक 188, जर एका संख्येचा 1/5ला त्याच संख्येच्या 203ने गुणले असता प्राप्त संख्या 480, तर ती संख्या कोणती? तर बघा आता काय करायचं, यांचा गुणाकार करायचा. वरती येईन 2x² भागेला खाली 15 बरोबर 480. त्याच संख्येच्या म्हणते म्हणून इथे एक्स घेतला. ठीक आहे, 15 इकडे गुणेला होता तिकडे भागेला गेला, भागेला 2, 24 आले इथं, म्हणजे 240. 15ने आले जर गुणलं तर 15 0 0, 15 चोक 60, 0 0 4 6, 15 2 30 6 36. एक्स स्क्वेअर बरोबर 3600, तर एक्स बरोबर 60. म्हणून आपलं ऑप्शन ए हे उत्तर आहे. बघा RRB NTPC 2021 साली आलेला प्रश्न आहे. बघा प्रश्न क्रमांक समोर, बघा प्रश्न क्रमांक 189. एका संख्येच्या एक चतुर्थांश, एका संख्येचा एक चतुर्थांश भाग हा दुसऱ्या संख्येच्या 3/8 भागा इतका असतो. जर पहिल्या संख्येत 30 जोडले, जर पहिल्या संख्येत 30 जोडले ते दुसऱ्या संख्येच्या 6 पट होते, ते दुसऱ्या संख्येच्या 6 पट होते, तर पहिली संख्या शोधा. तर बघा आता इथे समीकरण तयार करू आपण. एक्स भागेला 4 बरोबर 3y भागेला 8 होतात. आता दोन्ही बाजू समान करण्यासाठी याला गुणाकार करू आपण, म्हणजे 2x भागेला 8 बरोबर 3y भागेला 8. हे कटले, हे कटले, म्हणजे 2x बरोबर 3y आहेत. ठीक आहे, मग आता या समीकरणामध्ये एकाची किंमत ठेवू, कुठला पण एका अंकाची. ठीक आहे, तर बघा 3y बरोबर 2x होते. ठीक आहे, तर आता बघा x अधिक 30 बरोबर 6y, तर 6y बरोबर किती होतात 4x. म्हणून आता बघा ए 3y म्हणजे 2x होतात, तर 6y म्हणजे 4x होतील इथे. तर बघा हा याला पर्याय आहे. ठीक आहे, याला पर्याय हा आहे. तर बघा x अधिक 30 बरोबर 4x. ठीक आहे, तर बघा आता हा x इकडे गेला तर वजा होईल हा याच्यातून, इथं होईल 3x. आता हा 3 इकडे भागेला आला, 30ला 3ने जर भागले तर 10 येईल, तर x बरोबर किती आला 10. म्हणून आपलं उत्तर सी हे योग्य आहे. बघा RRB NTPC 2021 साली आलेला प्रश्न आहे, सोपा प्रश्न होता. बघा प्रश्न क्रमांक समोरचा, प्रश्न क्रमांक 190. बघा ज्या संख्येत 15ची बेरीज केली तर मिळणारी संख्या मूळ संख्येच्या परस्पर संबंधांच्या म्हणजे व्यतिक्रमणपथ म्हणजे विरुद्ध उलट असते अशी 100 पट आहे म्हणते, तर ती संख्या कोणती? तर बघा आता काय करायचं, एक्स बरोबर ऑप्शनमधली किंमत ठेवून पाहू. सूत्रात जर केलं ना हे तर भरपूर लांब लचक होईल. ठीक आहे, तर आपण काय करू, तसं जर सूत्रात केलं तर बघा ते कसं होईल माहिती आहे का, मग आता फार लांब लचक होईल. तर आता काय करू आपण, एक्स बरोबर 10 ठेवून पाहू. तर बघा 10 अधिक 15 बरोबर 1 भागेला 10 गुणिला 100, हे 25 आले, तर इकडचे पण 25 यायला पाहिजे. ठीक आहे, तर हे 10च आले, म्हणून ऑप्शन ए बरोबर नाही आहे. ठीक आहे, तर बघा हा 25 आणि हा 10 आला, तर याच्यापेक्षा लहान संख्या ठेवून पाहू. आता समजा एक्स बरोबर जर 5 ठेवले आपण, तर बघा 5 अधिक 15 बरोबर 1 भागेला 5 गुणिला 100. बघा हे झाले 20, 15 आणि 5 20, 5 20 100, हे पण 20, दोन्ही योग्य आले, म्हणून आपलं ऑप्शन सी हे योग्य आहे. हा RRB NTPC 2021 सालेला प्रश्न आहे बघा. याच प्रकारे आपल्या चॅनलला पाहत राहा. MATH FAST SOLUTION या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. धन्यवाद.